नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कृषी मंत्री यांची राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. तर जाणून घेऊया घोषणा काय आहे. तर त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर ही माहिती दिली आहे. तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया ही घोषणा काय आहे. तर या ठिकाणी तुम्हाला त्यांच्या ट्विटर हँडलवरती मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना ही योजनेचे नाव असून ही योजना त्यांनी घोषित केली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला साडेसात एच पी व त्यापेक्षा कमी क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना मिळणार मोफत वीज, म्हणजेच साडेसात एच पी व त्यापेक्षा कमी असणाऱ्या पंप शेतीपंपांना आता मोफत वीज मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला पंधरा हजार कोटी रुपयांची तरतूद कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी जाहीर केली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मागेल त्याला सौरपंप दिला जाणार आहे. त्यानंतर या योजनेमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अधिक सिंचन व शेती उत्पन्नात वाढ होण्यास मदत होईल, अशा प्रकारची पोस्ट या ठिकाणी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. तर या ठिकाणी एक बॅनर ही ठिकाणी ठिकाणी पोस्ट केलेले आहे. तर या बॅनरमध्ये तुम्ही या योजनेचे नाव आणि या ठिकाणी कोणत्या कोणत्या सवलती दिल्या जाणार आहेत ते या ठिकाणी दिलेले आहे.